नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आपल्या वाशिम जिल्ह्यामध्येच नव्हे तर वाशिम जिल्ह्यातील आजूबाजूला जे जिल्हे आहेत, अकोला असेल, यवतमाळ आहे, परभणी आहे, नांदेड आहे, यवतमाळ आहे, मोठ्या प्रमाणात हे चियाचं क्षेत्र वाढत आहे. म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये एकट्या मागच्या वर्षी 3600 हेक्टरवर चिया लागवड झाली. काही शेतकऱ्यांना खूप छान उत्पादन आलं, काही जणांच्या चुका पण झालेल्या आहेत आणि या चुकामधून सुधारत किंवा सुधारणा करत काही शेतकरी त्याचा लागवडीचा जो पिरियड आहे, त्या लागवडीची वेळ आहे, यामध्ये सुद्धा बदल करत आहेत. आणि असंच आपण आता सध्या कासोळा गावातील रामेश्वर ठाकरे यांच्या शेतामध्ये आहोत. रामेश्वर भाऊ, आपण हा चिया कधी लावलाय?
हे मी 6/10/2025ला.
6 म्हणजे 6 ऑक्टोबरला चिया लावलाय.
हा, 6 ऑक्टोबर.
आता आपल्याला दिसते की सध्या सगळे शेतकरी आता चिया पेरतायत नोव्हेंबरमध्ये. आपण हे रब्बीतलं पीक म्हणून महत्वाचं गणलं जातं आता या भागात. मोस्टली आपल्या भागामध्ये हे पीक येत आहे, तर तुमचा लावण्याचा उद्देश काय?
उत्पन्न चांगलं आहे आणि रेट चांगले मिळतात म्हणून. आणि कमी लवकर लावल्याचे कमी पाण्यात निघून येते.
बरोबर आहे. वानखेडे साहेब, आपल्या इकडे ही चियाची केव्हापासून सुरुवात झाली?
चियाची वाशिम जिल्ह्यात सुरुवात 2020-21 म्हणजे कोरोनाच्या काळात किंवा कोरोना संपल्यानंतरच्या त्या पिरियडमध्ये सुरुवातीला 5-6 शेतकऱ्यांनी तो चियाचं बी आणलं MP मधून आणि ती लागवड केली आणि तिथेच नेऊन त्यांना विकावं लागलं. त्यांना त्यावेळेस बऱ्यापैकी 12,000 13,000 रुपये भाव मिळाला 21च्या दरम्यान. आणि मग दुसऱ्या वर्षी ते क्षेत्र वाशिम तालुक्यातून रिसोडमध्ये वाढलं आणि रिसोडमध्ये 22-23 मध्ये जवळपास 150 ते 200 एकरपर्यंत चिया गेला. आणि मग ते काही कंपन्या त्या तिथूनच ते बी देत होते आणि तिथून परत त्यांची विकत घेत होते. त्यावेळेस 12 ते 15 हजारापर्यंत भाव राहतात. त्यावेळेस MP मध्ये तो 18 ते 20 हजारापर्यंत भाव राहायचा आणि अशा पद्धतीने तो 22-23 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ते लागवड शेतकऱ्यांनी केली. नंतर कृषी विभागाच्या आत्मा कार्यालयाअंतर्गत काही प्रात्यक्षिक प्रयोग दिल्यानंतर त्याचं क्षेत्र मात्र मग 23-24 मध्ये आणि 25-26 मध्ये 36 म्हणजे याच्यापर्यंत 3600 एकरच्या जवळपास 4000 एकरपर्यंत ते क्षेत्र वाढलं. सुरुवातीच्या काळामध्ये याला म्हणजे घ्यायला कोणी तयार नव्हतं. इथून घेतल्यानंतर तो MP मध्ये नेऊन विकावा लागत होता आणि मग तो जाण्याचा खर्च, येण्याचा खर्च, ट्रान्सपोर्ट खूप मोठ्या प्रमाणात वाढत होतं. कृषी विभागाच्या प्रयत्नाने आणि काही व्यापाऱ्याच्या मदतीने वाशिम जिल्ह्यामध्ये तो वाशिम, रिसोड या ठिकाणी त्याची खरेदी सुरू केली बाजार समिती अंतर्गत. आणि मागच्या वर्षी तर बऱ्यापैकी एक साधारणतः 10 ते 11 हजारापासून ते 25-26 हजारापर्यंत प्रति क्विंटल भाव याचा मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या पिकाला सुरुवातीच्या 2-3 वर्षापासून कुठल्याही प्रकारचं म्हणजे रासायनिक खत दिलं नाही किंवा फवारणी केली नाही. आणि विशेष म्हणजे जंगली जनावरांपासून हे फार सुरक्षित आहे, कारण याला एकतर माकड खात नाही किंवा हरिण आहे किंवा इतर जे काही जंगली प्राणी आहेत कोणी याच्यामध्ये येत नाही, आले तर त्याला खात नाहीत. त्याच्यामुळे कसं झालं की शेतकऱ्यांना ज्याचा जंगलीचा प्राण्याचा त्रास होता त्या शेतकऱ्यासाठी हे पीक वरदान ठरलं. आणि विशेष म्हणजे याच्यावर कुठल्याही प्रकारचा सुरुवातीच्या काळामध्ये रोग येत नव्हता, पण आता क्षेत्र वाढत गेलं त्यामुळे थोड्याफार प्रमाणात काही प्रमाणात कीड याच्यावर येत आहे. तर या दृष्टिकोनातून हा विचार जर केला तर फक्त याचा थोडासा एक हे आहे की थोडं लॉंग ड्युरेशन म्हणजे जास्त कालावधीचं पीक असल्यामुळे 120 ते 130 दिवसाचा कालावधीचं पीक असल्यामुळे याला 7 ते 8 पाणी पाहिजेत. हलकी जमीन असेल तर 9 पाणी पाहिजे.
म्हणजे तुम्ही सांगितलं असं की सुरुवातीला 19-20 पासून काही शेतकऱ्यांनी प्रयोग करायला सुरुवात केली, हळूहळू क्षेत्र वाढत गेलंय, कृषी विभागाचे मार्गदर्शन लाभलं, त्यामुळे क्षेत्र आणखीन आता मागच्या वर्षी तरी 3600 हेक्टर पर्यंत गेलं. आता हे वाढताना तुम्ही हे पण सांगितलं की हे जे चिया पीक आहे सर्वात महत्वाचं जंगली जनावर खात नाही.
नाही.
जे रब्बीमध्ये कोणतंही पीक घेतो म्हटलं तर जंगली जनावरांचा त्रास असतोय आणि तुम्ही सांगता ते येत नाही. दुसरं यावर कीड रोग कमी येत आहेत किंवा येतच नाही जवळपास, आतापर्यंत फारसं कंट्रोल करायचं काम पडलं नाही. तुम्ही सांगताय की याला खतही फारसे लागत नाहीत किंवा जे आतापर्यंत ज्यांनी घेतलंय त्यांनी खत सुद्धा दिलं नाही, म्हणजे लागवड खर्च कमी होत आहे, जंगली जनावरांचा त्रास कमी होतोय आणि किडीपासून पण याला धोका नाही आणि म्हणून क्षेत्र वाढतं. आता एवढं क्षेत्र वाढलेलं असताना सुद्धा काही शेतकरी असे दिसत आहेत की मात्र हे चिया घेत नाहीत, आता ते दुसऱ्या पिकाकडे चालले. तर काय नेमक्या या तुम्हाला जाणवल्या शेतकऱ्यांच्या चुका होत आहेत आणि ज्यामुळे अपेक्षित उत्पादन त्यांना मिळत नाही, म्हणजे जे नवीन लावणार आहे ते त्यापासून धडा घेतील.
नाही, याच्या सर्वात महत्वाचं की थोडंसं हे जास्त कालावधीचं पीक असल्यामुळे रब्बीमध्ये ज्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी नंतर पाऊस म्हणजे पाणी उपलब्ध नाही आहे त्या शेतकरी हे घेऊ शकत नाही. कारण हे जवळपास सोयाबीन निघाल्यानंतर ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये शेत तयार झाल्यानंतर पेरणी करावं लागतं आणि तिथून जवळपास 130 दिवसाचा पिरियड आहे आणि शेवटच्या स्टेजपर्यंत याला पाणी द्यावं लागतं. आणि ज्या शेतकऱ्याकडे पाणी उपलब्ध नाही ते शेतकरी चिया घेत नाहीत. ते रब्बीमध्ये हरभरा किंवा कमी कालावधी येणाऱ्या गव्हाच्या जाती ज्या आहेत ते अशा प्रकारचं पीक घेतात. त्यामुळे हे थोडंसं याच्यापासून काही शेतकरी दूर आहेत. पण ज्यांच्याकडे पाणी आहे आणि ज्यांनी त्यांची पेरणी खरीपमध्ये लवकर झाली आणि कमी कालावधीचं सोयाबीन पीक किंवा मूग उडीद घेतलेलं आहे त्या क्षेत्रावर मात्र सोयाबीन काढल्यानंतर किंवा मूग उडीद काढल्यानंतर हे चिया पीक घेतलं जातं.
म्हणजे जसं आता रामेश्वर भाऊ तुम्ही केलंय की तुम्ही ऑक्टोबरमध्येच 6 ऑक्टोबरलाच लागवड केली आणि आता हे पीक तुमचं जवळपास आता 1.25 महिन्याचं झालं.
सव्वा महिना.
1.25 महिन्याचं आपण चियाचे पीक पाहू शकतोय आणि आता इथून पुढे परत याला किती दिवस लागतील?
3 महिने.
3 महिने.
म्हणजे 3 महिने म्हणजे आता तुमचा सध्या नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत पाणी पाहिजेच पाहिजे.
डिसेंबर, फेब्रुवारी. हां.
पाणी जर कमी पडलं तर मात्र उत्पादन यामध्ये फारसं येत नाही.
घट होते. हं.
आता आपल्या इकडे चुका काय काय होऊन राहिल्या शेतकऱ्यांच्या हे स्वयं म्हणजे आता आपला व्हिडिओ बघून किंवा वाशिममध्ये चांगलं क्षेत्र वाढतंय, या चियाला चांगले भाव मिळतात म्हणून अनेक शेतकरी बाहेर जिल्ह्यातले पण लागवड करतायत किंवा वाशिम जिल्ह्यामध्ये क्षेत्र वाढतं आणि होऊ शकते नवीन पीक आहे, सोयीचं आहे म्हणून लावतात, तर उत्पादन मिळत नाही.
चूक
तर त्या नेमक्या काय चुका होतात ज्यामुळे उत्पादन कमी येतं?
नाही, तर सर्वात महत्त्वाचं चूक याच्यामध्ये करत असताना एक तर बियाणं कमी वापरणे किंवा जास्त वापरणे.
हो.
एका एकराला साधारणतः 1.5 किलो, 1.5 किलो बियाणं लागतं आणि ज्या ठिकाणी बियाणं जर चांगलं आहे किंवा ज्याचं जर्मिनेशन चांगलं आहे अशा ठिकाणी दीड ते म्हणजे 1.5 किलोपर्यंत, 1.25 ते 1.5 किलोपर्यंत पण याचं बियाणं योग्य प्रमाणात एकरी केलं तर त्याचं प्रॉपर उगवण क्षमता बरोबर होते.
हो.
दुसरी गोष्ट, काही ठिकाणी दाट पेरल्या जातं, त्यामुळे उत्पादनात घट होते. काही ठिकाणी अंतर वाढून कमी झालं झालं टाकल्या गेलं, समजा 1 किलो किंवा त्यापेक्षा कमी जर बियाणं पडलं किंवा त्याची प्रॉपर उगवण झाली नाही, तर अशा ठिकाणी मात्र उत्पादन क्षमता घटते.
हं. बर.
सर्वसाधारणतः याचं एकरी उत्पादन साधारणतः 3 क्विंटलपासून ते 6 क्विंटलपर्यंत येतं. जमिनीच्या मगदुराप्रमाणे आणि त्या शेत व्यवस्थापनानुसार त्याचं उत्पादन मिळतं. काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना ते 7 क्विंटलपर्यंत आलं, पण ते अपवादात्मक आहे. पण 5 ते 6 नॉर्मल जनरली याचं उत्पादन येतं. आता चुका महत्त्वाच्या आहे की एक तर दाट पेरणी करणे किंवा कमी पेरणी करणे. दाट पेरणीमध्ये दोन रांगेतील अंतर कमी, दोन झाडातील अंतर कमी, अशा वेळेस जर झालं तर याला जे एक साधारणतः 1.5 महिन्यानंतर फुटवे सुरू होतात. जसं आता याला हे 2 किंवा 3 फुटवे यायला लागले आणि फांद्या होतात.
हं.
दाट असल्यामुळे मग फांद्या होत नाहीत. फांद्या न झाल्यामुळे मग त्याला एकच तुरा येतो आणि मग त्याचं उत्पादन घट होण्याची जास्त शक्यता राहते.
बरोबर.
तर ते एक कारण आहे. दुसरं महत्त्वाचं आहे की बऱ्याच ठिकाणी आता क्षेत्र वाढल्यामुळे काही ठिकाणी कीड आणि थोडासा रोगाचा प्रादुर्भाव जाणवतो. अशा वेळेस मात्र आता यानंतर कीड आणि रोगापासून लक्ष ठेवून त्याच्यावर नियंत्रण करणं गरजेचं आहे.
बरोबर.
बऱ्याच ठिकाणी असं आहे की हलक्या जमिनीमध्ये घेतलं जातं आणि खत व्यवस्थापन नाही, काही काही गरजच नाही, रासायनिक खताची गरज नाही किंवा शेणखताची गरज नाही, अशा ठिकाणी पेरल्या जातं आणि त्या ठिकाणी सुद्धा उत्पादन कमी येतं. पण जी एकदमच हलकी जमीन असेल त्या ठिकाणी मात्र शेणखत वगैरे टाकलं जर किंवा रासायनिक खताचा थोडाफार त्याला स्प्रे जर दिला तर उत्पादन बऱ्यापैकी उत्पादन मेंटेन होऊ शकतं.
येस. राईट.
म्हणजे 3, 3.5, 4 पर्यंत उत्पादन मिळायला काही हरकत नाही.
बरोबर.
याचा सरासरी भाव जरी म्हटलं 15 ते 20 हजार रुपये म्हटलं, 15,000 रुपये जरी कमीत कमी म्हटलं तरी 45,000 रुपये एकदा पेरल्यानंतर फक्त पाणी देणे, पाणी देण्याचा येणारा जो खर्च आहे तोच आणि बियाण्याचा खर्च एवढा गृहीत धरला तर इतर पिकापेक्षा जरी उत्पादन कमी असेल तरी भाव जास्त असल्यामुळे एकंदरीत हे शेतकऱ्याला पीक परवडतं.
बरोबर. राईट.